Rashi bhavishya दोन हजार पंचवीस हे वैदिक ज्योतिषशास्त्रावर आधारित आहे. या वर्षीचे Rashi bhavishya Meen राशीच्या लोकांसाठी खूपच महत्त्वाचे असणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला होणारे ग्रहांचे बदल तसेच काही योग याचा परिणाम Meen राशीवर पाहायला मिळणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या राशी भविष्यात तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्टींवर प्रकाश झोत टाकण्यात आलेला आहे. या राशी भविष्यात केलेलं भाकीत यामुळे तुम्ही तुमचं भविष्य अधिकच चांगलं बनवू शकता आणि तुमच्या घरात सुख शांती समाधान नांदू शकतं. बारा राशीमधील सर्वात शेवटची रास आहे Meen. Meen राशीत जन्मलेले लोक इतर राशींपेक्षा सर्वात सरळ मानल्या जातात. ही राशी आपल्यासोबत मागील अकरा राशींची वैशिष्ट्ये घेऊन येते. त्यांचे प्रतीक हे माशांची जोडी आहे. Meen राशी आध्यात्मिक, निस्वार्थी आणि मोक्षाच्या दिशेने आत्म्याच्या प्रवासावर लक्ष केंद्रित करणारे आहे. ते त्यांच्या स्वतःच्या आदर्शवादी जगात राहतात आणि कधी कधी त्यांना काल्पनिक आणि वस्तुस्थितीमध्ये फरक करणेही कठीण जाते. त्यांचा भ्रमनिरास होतो किंवा ते भरकटू शकतात. Meen राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व खूप रहस्यमय असते. त्यांच्याबद्दल अंदाज लावणे फार कठीण. हे लोक स्वभावाने अतिशय धार्मिक असतात. त्यांची सर्वात मोठी खासियत म्हणजे हे लोक खूप बुद्धिवादी असतात. तर अशा या बुद्धिवादी आणि धार्मिक मानल्या जाणाऱ्या राशीबद्दल दोन हजार पंचवीसचे वार्षिक Rashi bhavishya काय असणार आहे, चला जाणून घेऊया. Meen rashi bhavishya दोन हजार पंचवीस नुसार हे वर्ष तुमच्यासाठी नेहमीपेक्षा जास्त छान असणार आहे, कारण यावर्षी तुमची कारकीर्द ताऱ्यासारखी चमकेल. यासह कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम करून आपली प्रतिमा सुधारण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला आर्थिक आघाडीवर नफा देखील मिळेल, परंतु सर्व सुखसोयींमध्येही तुम्हाला काही समस्यांनाही तोंड द्यावे लागू शकते. Meen राशी दोन हजार पंचवीस नुसार हे वर्ष तुमच्यासाठी शैक्षणिक दृष्टीने चांगले जाणार आहे. यावर्षी उच्च शिक्षण घेणाऱ्या तुमच्या राशीच्या लोकांसाठी जानेवारीच्या मध्यापासून जूनपर्यंतचा काळ चांगला राहील. तसेच या काळात स्पर्धा परीक्षा किंवा शासकीय परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे, जेणेकरून त्यांना चांगले गुण मिळवून त्यांचे मनोबल वाढवता येईल. याशिवाय तुमच्या स्वतःच्या राशीतील संक्रमणाचा तुमच्या पहिल्या घरावर परिणाम होईल. यासह शिक्षणाच्या जगात प्रवेश करणाऱ्या लोकांना प्रचंड यश मिळेल. ग्रहांची स्थिती दर्शवते की ऑगस्ट ते सप्टेंबर हा काळ तुमच्यासाठी सर्वात अनुकूल असणार आहे. याद्वारे तुम्ही प्रत्येक स्पर्धा परीक्षेत चांगल्या गुणांसह यशस्वी व्हाल. जर तुम्ही उच्च शिक्षणाची तयारी करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तसेच जे विद्यार्थी शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे स्वप्न पाहत होते त्यांना या वर्षाच्या शेवटच्या भागात काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे.
वर्षाच्या शेवटच्या दोन महिन्यात तुम्हाला तुमच्या अपेक्षेनुसार आणि मेहनतीनुसार फळ मिळू शकेल. त्यामुळे सुरुवातीपासूनच तुमच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करणे तुमच्यासाठी चांगले राहील. Meen राशीच्या लोकांच्या आर्थिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर हे वर्ष त्यांच्यासाठी चांगले जाणार आहे. अकराव्या घराच्या स्वामीची वर्षभरातील बहुतांश वेळ तुमच्या स्वतःच्या घरात उत्पन्न आणि लाभाची उपस्थिती तुम्हाला विविध माध्यमातून पैसे कमवण्यात सक्षम करेल. नंतर एप्रिलच्या मध्यानंतर तुमच्या राशीच्या अकराव्या घराचा स्वामी बाराव्या भावात प्रवेश करेल, ज्यामुळे तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. विशेषतः एप्रिलच्या मध्यापासून तुम्ही तुमचे पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल, ज्यामुळे तुमची बँक शिल्लक वाढेल आणि त्याच्या मदतीने तुम्ही काही प्रकारच्या पॉलिसीमध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय देखील घेऊ शकता. यामुळे तुमचा पगार आणि बढती वाढण्याची शक्यता निर्माण होईल. परंतु वर्षाच्या शेवटच्या टप्प्यात विशेषतः मिथुन राशीतील गुरुचे संक्रमण म्हणजेच तुमच्या पहिल्या घरावर परिणाम होईल. परिणामी तुम्ही तुमच्या ऐशो आराम आणि महत्त्वाकांक्षेवर भरभरून खर्च करताना दिसतील. यामुळे तुम्हाला भौतिक सुख मिळेल, परंतु यासाठी तुम्हाला तुमच्या पैशाचा मोठा हिस्सा खर्च करावा लागू शकतो. याशिवाय तुमच्या भाग्याच्या नवव्या घरामध्ये गुरुग्रह पाहत असल्याने अनेक रहिवाशांना वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. Meen राशी दोन हजार पंचवीस नुसार जर आपण व्यावसायिकांबद्दल बोललो तर यावर्षी एप्रिल ते सप्टेंबर हा काळ विशेषतः व्यवसाय करणाऱ्यांसाठी किंवा नवीन व्यवसायाच्या शोधात असलेल्यांसाठी चांगला सिद्ध होईल. या काळात तुमच्या राशीचा स्वामी बृहस्पतीच्या सकारात्मक प्रभावामुळे तुमचे भाग्याचे घर सक्रिय राहील. तसेच वर्षाचा शेवट बहुतेक व्यावसायिकांसाठी चांगला जाणार आहे. याशिवाय नवीन व्यवसायाचा विचार करणाऱ्यांसाठी चांगल्या संधी आहेत, कारण तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळणार आहे. तुमचा नवीन व्यवसायही सुरू होऊ शकतो आणि तुम्हाला नवीन भागीदारही मिळतील. Meen राशी भविष्य दोन हजार पंचवीस नुसार Meen राशीच्या विवाहित लोकांसाठी हा काळ त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी नेहमीपेक्षा चांगला असणार आहे. विशेषतः वर्षाची सुरुवात म्हणजे जानेवारी ते मार्च हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला असेल. मार्च महिन्यात तुम्हाला तुमच्या सातव्या घरातील स्वामीचा प्रभाव तुमच्या स्वतःच्या घरावर दिसेल. त्यामुळे यावेळी तुम्ही तुमच्या जोडीदाराला समजून घेऊ शकाल आणि त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलू शकाल. हीच ती वेळ असेल जेव्हा तुम्हाला तुमच्या नात्यात अपार प्रेम आणि रोमांस जाणवेल आणि ही परिस्थिती तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती वाढवेल. एप्रिलच्या मध्यानंतर तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्यात नवीनता येईल. तथापि मध्य मे ते ऑक्टोबरपर्यंत आपण थोडे सावध राहण्याचा सल्ला दिला जातो.
कारण यावेळी विवाहित लोकांना काही तणावपूर्ण परिस्थितीचा सामना करावा लागेल. अशा परिस्थितीत विशेष सावधगिरी बाळगून पुढे जावे लागेल. Meen राशीसाठी हे वर्ष तुमच्या आर्थिक दृष्टिकोनातून उजळ दिसत आहे. शेअर बाजार गुंतवणूक केल्यास चांगला नफा मिळू शकतो. भविष्यातील मागणी पूर्ण करण्यासाठी सोने चांदीचे दागिने खरेदी ही एक चांगली गुंतवणूक असू शकते. मार्चमध्ये नवीन वाहनांची खरेदी होण्याची दाट शक्यता आहे. मात्र या महिन्यात घराचे नूतनीकरण आणि वाहन दुरुस्तीवरही खर्च होऊ शकतो. ऑक्टोबरमध्ये घरासाठी उपयुक्त वस्तू खरेदी करण्यासाठी आणि घर रंगवण्यासाठी पैसे खर्च करणे देखील शक्य आहे. काही लोक नोव्हेंबरमध्ये आपल्या कुटुंबासह परदेशी सहलीला जाऊ शकतात आणि त्यांना मोठा खर्च करावा लागू शकतो. Meen राशीच्या लोकांसाठी अनुकूल असणार आहे. सुरुवातीच्या कालावधीबद्दल बोलायचे झाल्यास तुम्हाला कामाच्या ठिकाणी नेहमीपेक्षा चांगले परिणाम मिळू शकतात. याच्या मदतीने तुम्ही नोकरी किंवा व्यवसाय करा, दोन्ही क्षेत्रात तुम्हाला प्रचंड यश मिळेल. तसेच जे नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष नेहमीपेक्षा चांगला काळ ठरेल. पाचव्या घराचा स्वामी तुमच्या भाग्य आणि सन्मानाच्या नवव्या घराला अनुकूल करेल आणि यामुळे नोकरदार लोक आपले संबंध सुधारू शकतील आणि कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. त्यानंतर ऑक्टोबरच्या मध्यापासून नोव्हेंबरच्या मध्यापर्यंतचा काळ Meen राशीच्या लोकांसाठी कामात नशीबवान असेल, कारण या काळात तुम्हाला प्रमोशन सोबतच आयुष्यात प्रगतीही मिळू शकते. अशा परिस्थितीत या वेळेचा सदुपयोग करून या शुभ कालावधीचा जास्तीत जास्त लाभ मिळवण्यासाठी आपले प्रयत्न आणि परिश्रम सुरू ठेवा. हे वर्ष Meen राशीच्या लोकांसाठी प्रेम संबंधांमध्ये सामान्य परिणाम देऊ शकते. दुसरीकडे जर तुम्ही अजूनही अविवाहित असाल तर या काळात तुमच्या आयुष्यात कोणीतरी खास व्यक्तीचा प्रवेश होण्याची शक्यता आहे. तुम्ही त्या व्यक्तीला मित्र, जवळच्या मित्राद्वारे किंवा सोशल मीडिया मदतीने भेटले असल्याची शक्यता जास्त आहे, जी हळूहळू तुमच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. एप्रिलच्या मध्यापासून जूनच्या मध्यापर्यंतचा काळ तुमच्या प्रेमजीवनासाठी थोडा चांगला सिद्ध होईल. Meen राशीच्या लोकांना कौटुंबिक जीवनात अनुकूल परिणाम मिळतील. विशेषतः मार्च आणि एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यात तुमच्या चौथ्या घराचा स्वामी तुमच्या पहिल्या आणि दुसऱ्या घरावर प्रभाव टाकेल. यामुळे तुम्हाला अनुकूल परिणाम मिळण्याची शक्यता आहे. सुरुवातीच्या काळात कौटुंबिक वातावरणात शांततेची भावना असेल, ज्यामुळे तुम्ही घरातील सदस्यांसोबत थोडा वेळ घालवताना दिसतील. मात्र यानंतर एप्रिलच्या शेवटच्या टप्प्यात तुम्ही तुमच्या कुटुंबापासून दूर जाण्याची शक्यता आहे. यावेळी काही कारणास्तव तुम्हाला काही काळासाठी घरापासून दूर जावे लागेल आणि अनेकांना परदेश दौऱ्यावर जावे लागण्याची दाट शक्यता आहे.
त्यानंतर मे ते ऑगस्ट या कालावधीत तुमच्या राशीला अनुकूल असलेल्या घरामध्ये तुमच्या चौथ्या घरातील स्वामींचे संक्रमणही तुमच्यासाठी शुभ सिद्ध होईल. विशेषतः तुमच्या आईला आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या भेडसावत असेल तर या काळात तिची तब्येत लक्षणीयरित्या सुधारेल. Meen राशीचे वार्षिक विश्लेषण पाहता यावर्षी Meen राशीच्या स्वामीच्या अनुकूल संक्रमणामुळे तुम्ही नोकरी आणि व्यवसायात नवीन उंची गाठाल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांनाही त्यांच्या समर्पण आणि मेहनतीचे फळ मिळेल.